ठाकरेंच्या शिवसैनिकाने गुणरत्न सदावर्तेंना ओपन चॅलेंज दिलं. सदावर्ते, तुझ्यात हिंमत असेल तर 5 तारखेचा मोर्चा अडवून दाखव. तू महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राचं खातो आणि गुणगान गुजरातचं करतो. दिल्लीसमोर मराठी माणूस कधी झुकला नाही हे अमित शहा आणि मोदींना 5 तारखेला दाखवून देऊ. या शिवसैनिकाने मोदी, शहा, शिंदे, फडणवीस, सदावर्तेंना बेक्कार धुतलं. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकनाथ शिंदेने अजूनपर्यंत हिंदी भाषेला विरोध केला नाही, हिंदी भाषा सक्तीला विरोध केला नाही. आजपर्यंत त्यांनी एक सुद्धा स्टेटमेंट दिली नाही. 5 वर्षाच्या 6 वर्षाच्या मुलावर हिंदी भाषा लादली जाते, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही विरोध करू शकला नाही. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये खुर्चीला खुर्ची, मांडीला मांडी लावून बसताय आणि स्वतःला शिवसैनिक म्हणताय अजून वरून. तुम्ही कसले शिवसैनिक? तुम्ही तर त्या अमित शहाचे सैनिक आहात. अमित शहा बस मले बसता आणि उठ मले उठता, वाघ म्हणले वागता.
तिरंग्याला मुंबईमध्ये येता आला का? मोर्चा काढता आला का? आझाद मैदान सोडून दुसरीकडे काढता येत नाही. चौपाटीवरून मोर्चा काढता येणार नाही.
महाराष्ट्रात राहून तू मराठीला विरोध करतो, तुझी लायकी याच्यावरून समजते सदावर्ते. सांग तुझ्या मालकाला, तुझ्या मालकाकडे पूर्ण पोलीस फोर्स आहे. 5 तारखेला तुझ्या मालकाला सांग अडवून दाखवायला. शिवसेना आणि मनसे, उद्धव साहेब आणि राजसाहेब हिंदी भाषा सक्तीचा विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. आणि मुंबईतला तमाम मराठी माणूस, महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस त्या दिवशी रस्त्यावर, मुंबईच्या रस्त्यावर मोर्चा निघणार आहे. आणि तो मोर्चा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर 60 वर्षांनी ना भूतो ना भविष्य असा मोर्चा निघणार आहे. लाखोंच्या संख्येनं मराठी माणूस रस्त्यावर उतरणार आहे. आणि ती त्यावेळेस आम्ही दाखवून देऊ त्या गुजराती लोकांना, म्हणजे त्या दोन गुजराती जे आहेत ना, स्वतःला या देशाचा मसिहा समजतात किंवा हुकुमशाह समजतात, त्या दिल्लीमधल्या दोन गुजरात्यांना दाखवू आमची ताकद या मराठी माणसाची. आजपर्यंत दाखवलंय महाराष्ट्राने की आजपर्यंत मराठी माणूस आणि महाराष्ट्र कधी दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही आणि झुकणारही नाही. आणि या महाराष्ट्राला विरोध करणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अमित शहा, नरेंद्र मोदी या लोकांनी मराठी माणसाची ताकद नक्की पाहावी. यांना वाटत होतं की मराठी माणूस हा गुलाम आहे, महाराष्ट्रातला मराठी माणूस हा गुलाम आहे, आपण सांगेल तसं वागतो, परंतु हा त्यांचा भ्रम आहे, अमित शहाचा भ्रम आहे. मराठी माणूस कुणाचा गुलाम असू शकत नाही, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. त्यामुळं आमच्या रक्ता रक्तामध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आहेत, आमच्या रक्ता रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. त्यामुळे असले 100 अमित शहा जर आले या देशावर राज्य करायला, त्या 100 अमित शहाला आम्ही पुरून उरू, तर मराठी माणूस कोणासमोर झुकणार नाही. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात उद्धव साहेब आणि राज साहेब एक होणार आहेत आणि तो क्षण आमच्यासारख्या मराठी माणसाला तो दिवस एक सुवर्ण दिवस असेल, मनसैनिकाला आणि शिवसैनिकाला. याच दिवसाची आम्ही वाट पाहत होतो, परंतु राजसाहेब आणि उद्धव साहेब एक होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टी आणि त्या मिंदेच्या लोकांनी देव पाण्यात ठेवले होते. पण त्या सगळ्याचे प्रयत्न राजसाहेबांनी फटकारून टाकले, फेल करून टाकले. त्या राजसाहेबाला मी मानाचा जय महाराष्ट्र करतो. त्यांनी दादा भुसेचा भुस्सा केला आणि खऱ्या अर्थाने स्वाभिमानी मराठी माणूस काय असतो हे राजसाहेबांनी दाखवलं शिवतीर्थावर. त्यामुळं आम्हीच बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेने अजूनपर्यंत हिंदी भाषेला विरोध केला नाही, हिंदी भाषा सक्तीला विरोध केला नाही आणि स्वतःला बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक म्हणतो हा माणूस, परंतु आजपर्यंत त्यांनी एक सुद्धा स्टेटमेंट दिली नाही. होय, मी हिंदी भाषेला सक्ती करतो आणि या महाराष्ट्रातील लहान मुलांवर जे हिंदी भाषा लादली जाणार आहे त्याला मी विरोध करतो असं एकनाथ शिंदे अजूनपर्यंत म्हणले नाहीत. हे कसले शिवसैनिक आहेत? हे तर अमित शहाचे सैनिक आहेत. अमित शहाने यांना दिलाय पक्ष निवडणूक आयोगाच्या द्वारे, चिन्ह दिले, पक्ष दिले, ईव्हीएम घोटाळे करून यांचे आमदार निवडून दिलेत 50-60, परंतु एक शब्द हा माणूस मराठी माणसासाठी काढत नाही. यावरून या माणसाचे मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल आणि या महाराष्ट्राबद्दल काय प्रेम आहे एकनाथ शिंदेचं हे दिसून येतंय. लाज वाटली पाहिजे या दादा भुसेला. शिक्षण मंत्री आहे म्हणे, एखादा मंत्री असल्या खुर्चीला लात मारला असता, माझ्या मराठी मुलांवर, लहान मुलावर तुम्ही हिंदी भाषा लादताय, माझ्या महाराष्ट्रावर तुम्ही हिंदी भाषा लादताय म्हणून दादा भुसेने विरोध केला असता. परंतु हे अमित शहाच्या इशाऱ्यावर चालणारे लोक आहेत. यांचे पक्षप्रमुख अमित शहा, नरेंद्र मोदी आहेत, त्यामुळे त्यांना बोलण्याची हिंमत या एकनाथ शिंदेच्या कुठल्याच आमदारामध्ये नाही. लाज वाटली पाहिजे. तुम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणता, हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावताय, त्यांचं नाव घेता, आम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत म्हणताय, आणि याच महाराष्ट्रातील मुलांवर, मराठी मुलांवर हिंदी भाषा लादली जाते. लहान लहान मुलावर पहिली ते चौथी, त्यांचं वय किती, 5 वर्षाच्या 6 वर्षाच्या मुलावर हिंदी भाषा लादली जाते. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही विरोध करू शकला नाहीत. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये खुर्चीला खुर्ची, मांडीला मांडी लावून बसताय आणि स्वतःला शिवसैनिक म्हणताय अजून वरून. तुम्ही कसले शिवसैनिक? तुम्ही तर त्या अमित शहाचे सैनिक आहात. अमित शहा बस म्हणले बसता आणि उठ म्हणले उठता, वाघ म्हणले वागता. हे अमित शहाचे सैनिक आहात तुम्ही. बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक नाहीत तुम्ही. बाळासाहेब ठाकरेचे विचारही तुमच्या मनामध्ये नाहीत. तुम्ही फक्त गरजेपुरता आमच्या बाळासाहेब ठाकरेचा फोटो लावता आणि नाव घेताय, पण तुमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार अजिबात नाहीत. या हिंदी भाषा शक्तीवरून तुमचे सगळे पितळ उघडं पडले. एकनाथ शिंदेचं आणि दादा भुसेचं आणि जे काय आहेत गद्दार, जे आमच्या पक्षप्रमुखाला बोलतात की उद्धव ठाकरे यांनी गद्दारी केली, अरे गद्दार तर तुम्ही लोक आहात. मराठी माणसासाठी तुम्ही जर रस्त्यावर उतरत नसाल तर तुम्ही गद्दारच आहात. या महाराष्ट्राचे वैरी आहात तुम्ही. जाणून बुजून लहान मुलावर तुम्ही हिंदी सक्ती करताय, म्हणजे महाराष्ट्रातली मराठी भाषा संपून जावी असं वाटतंय एकनाथ शिंदेला. पण बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक, उद्धव साहेबाचा शिवसैनिक कदापि होऊ देणार नाही. राजसाहेब, उद्धव साहेब 5 तारखेला एक होणार आहेत. मराठी भाषेच्या प्रश्नावर भविष्यात एक व्हावं असं आम्ही देवाकडे साकडं घातलेलं आहे. होतील, पण महाराष्ट्रावर येणारा प्रत्येक घाव शिवसैनिक आणि मनसिंग याच्यापुढे घालणार. तुमच्यात जर हिंमत असेल तर 5 तारखेचा मोर्चा अडवून दाखवा. जे काय कोण फडणवीस एक जे काय पोपट बोलत आहेत, सदावर्ते सारखं एक ते आहे प्राणी जो इकडं बघतो आणि तिकडं बोलतो, तो सदावर्ते म्हणतो की मी मोर्चा होऊ देणार नाही. अरे तुझ्या जर हिंमत असेल तर, तू नसेल तर तुझ्या बापाला पाठव. मराठी माणसाला तू विरोध करतो, या महाराष्ट्रामध्ये राहतो, या महाराष्ट्रामध्ये कमवतो, या महाराष्ट्राचं खातो आणि गुणगान त्या गुजराती लोकांचं खातो का? महाराष्ट्रात राहून तू मराठीला विरोध करतो, तुझी लायकी याच्यावरून समजते सदावर्ते, आणि तुझ्यावर बोलण्या एवढा तू मोठा नाही, तुझी लायकी नाही. पण जर मराठी माणसाच्या विरोधात जर तू बोलला तर तुला तुझी अवकात दाखवली जाईल. सांग तुझ्या मालकाला, तुझ्या मालकाकडे पूर्ण पोलीस फोर्स आहे. 5 तारखेला तुझ्या मालकाला सांग, अडवून दाखवला मराठी माणसांना, लाखो मराठी माणसं रस्त्यावर उतरणार आहेत.
दाखवून देऊ आम्ही त्या अमित शहाला, या नरेंद्र मोदीला मराठी माणसाची ताकद, ज्याने आमचा पक्ष फोडला, आमचं चिन्ह एका गद्दाराला दिलं. दाखवून देऊ आम्ही ताकद. शेवटचा जोपर्यंत आमचा शेवटचा श्वास चालू आहे तोपर्यंत आम्ही गुडघे टेकणार नाही. मोडेल पण वाकणार नाही. बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहे आम्ही. तमाम मनसैनिकांना, शिवसैनिकांना मी शुभेच्छा देतो आणि खास करून मराठी माणसांनी त्या दिवशी एक व्हायलाच पाहिजे. आज जर आपण एक झालं नाही तर उद्या आयुष्यात कधीच एक होणार नाही. मग हिंदीची दादागिरी वाढेल या महाराष्ट्रामध्ये, हिंदी भाषिकांची दादागिरी वाढेल. महाराष्ट्रात राहून आपणच परके होणार आहेत आणि हे बाहेरचे लोक आपले मालक होतील. मग आपल्याच राज्यामध्ये, आपल्याच गावामध्ये जर आपण परक्यासारखं जर राहिलो किंवा गुलाम म्हणून राहिलो तर याला जिंदगी म्हणत नाहीत. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा 4 दिवस वाघ म्हणून जगा, 4 दिवस मर्द म्हणून जगा. हे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण जगणार आहोत, लढणार आहोत मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी, महाराष्ट्रासाठी. आणि जे हिंदी दादागिरी आमच्याबरोबर करणार आहेत त्या लोकांना सांगतो, तुमच्या जर दम असेल तर अडवून दाखवा 5 तारखेचा मोर्चा. तुम्हाला मराठी माणूस काय आहे ते त्या दिवशी कळेल. लाखो मराठी माणूस महाराष्ट्रातला आणि मुंबईतला रस्त्यावर येणार आहे आणि मराठी शक्ती काय असते आणि ठाकरे ब्रँड काय असतो हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना नक्कीच समजेल.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.